तर एसटी महामंडळात काम करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभागाअंतर्गत विविध पदांची भरती केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा. तर कोणकोणती पदे भरल्या जाणार आहे, कोणत्या पदासाठी काय पात्रता असणार आहे, कोणत्या पदाच्या किती जागा असणार आहे आणि कोणत्या पदाला काय वेतन श्रेणी असणार आहे, अर्ज करायला सुरुवात कधी होणार आहे, अर्ज करायची शेवटची तारीख काय असणार आहे, तर त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, या भरती संदर्भात बरीच माहिती सविस्तरपणे आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात ज्या अपडेट्स येत असतात त्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. उदाहरणार्थ पोलीस भरती, वनरक्षक भरती, एसटी महामंडळ भरती व ज्या भरती प्रक्रिया 12वीच्या बेसवर राबवल्या जात असतात, तुम्हाला त्या भरती प्रक्रियेविषयी सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण तुम्ही व्हिडिओ स्किप करू करू पाहता, त्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती ऐकायला मिळत नाही. तर तसं करू नका, व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभागाअंतर्गत प्रशिक्षणार्थी पदासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर काय माहिती दिलेली आहे पाहून घ्या. विभाग नियंत्रक राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभाग येथे नाशिक येथे शिकाऊ उमेदवारी अधिनियम 1961 नुसार सन 2025-26 या सत्रासाठी रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत असून तांत्रिक व्यावसायिक ITI उत्तीर्ण व्होकेशनल या व्यवसायामध्ये शिकाऊ उमेदवारांची पदे भरण्याकरिता विहित नमुन्यातील अर्ज मागवण्यात येत आहे. तर ही भरती प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो शिकाऊ पदाची असणार आहे आणि तांत्रिक व्यावसायिक ITI ज्यांनी केला असेल त्यांच्यासाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समोर पाहून घ्या आता कोणती पदे असणार आहे आणि कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे. तर सर्वप्रथम पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, अभियांत्रिकी पदवीधर पदवीधारकसाठी हे पद असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पदाची संख्या असणार आहे 7. प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 1 वर्ष आणि विद्यावेतन तुम्हाला 8,000 9,000 ते 8,000च्या दरम्यान असणार आहे. शैक्षणिक अर्हता विद्यार्थी मित्रांनो, संबंधित क्षेत्रात तुम्हाला अभियांत्रिकी ही पदवी असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा विद्यार्थी मित्रांनो 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. विद्यार्थी मित्रांनो, यात SC ST साठी सूट असणार आहे 5 वर्ष आणि बाकी जे आरक्षित वर्ग असतील त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षणानिहाय सूट असणार आहे. त्यानंतर दुसरं पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, मेकॅनिक मोटर व्हेकल पदाची संख्या 40 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा 1 वर्ष असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे विद्यावेतन असणार आहे ते 9,700 ते 10,000च्या जवळपास तुम्हाला असणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची शैक्षणिक अर्हता जी आहे, संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा हे जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे आणि बाकीचे आरक्षित वर्ग असतील त्यांना आरक्षणानिहाय यात सूट असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरं पद पाहून घ्या. याची संख्या शीट मेटल वर्कर पदाची संख्या असणार आहे 35. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन विद्यार्थी मित्रांनो 9 ते 10च्या दरम्यान असणार आहे. आणि शैक्षणिक पात्रता तुम्हाला संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुमची वयोमर्यादा 14पेक्षा कमी नसावी आणि 30पेक्षा जास्त नसावी. यात सुद्धा तुम्हाला SC ST प्रवर्गासाठी 5 वर्ष शिथिलक्षम असणार आहे आणि बाकी जे आरक्षित वर्ग आहे त्यांना आरक्षणानिहाय सूट असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चौथं पद पाहून घ्या, Mechanic auto electrical and electronics. तर पदाची संख्या 20 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी विद्यार्थी मित्रांनो 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन सारखंच असणार आहे, 9,000 ते 10,000च्या दरम्यान. शैक्षणिक अर्हता जर म्हटलं तर तुम्हाला संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि वयोमर्यादा तुम्हाला सारखीच असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पाचवं पद पाहून घ्या, वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिक. तर पदाची संख्या विद्यार्थी मित्रांनो 20 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन सुद्धा सारखंच असणार आहे आणि संबंधित क्षेत्रात तुम्हाला ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि वयोमर्यादा विद्यार्थी मित्रांनो सारखीच असणार आहे याची सुद्धा. आणि दुसरं सहावं पद पाहून घ्या, पेंटर. तर पेंटरच्या 10 जागा असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन 9 ते 10 हजाराच्या दरम्यान असणार आहे. शैक्षणिक अर्हता संबंधित क्षेत्रात तुम्हाला ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा 14पेक्षा कमी नसावा आणि 30पेक्षा जास्त नसावा. यात सुद्धा SC STसाठी 5 वर्ष आणि जे बाकी आरक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी आरक्षणानिहाय सूट असणार आहे. सातवं पद पाहून घ्या, मेकॅनिक डिझेल, 45 जागा असणार आहे. तर पदसंख्या 45 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्षाचा असणार आहे. विद्यावेतन तुम्हाला 9,000 ते 10,000च्या दरम्यान असणार आहे. संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वय 14पेक्षा कमी नसावं आणि 30पेक्षा जास्त नसावं. आणि आठवं पद पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. तर याची पदसंख्या 20 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन 9,000 ते 10,000च्या दरम्यान असणार आहे. संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा तुमची 14पेक्षा कमी नसावी आणि 30पेक्षा जास्त नसावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या 9, Mechanic refrigeration and air conditioning. तर विद्यार्थी मित्रांनो, पदाची संख्या 20 असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष. विद्यावेतन 9,000 10,000च्या दरम्यान असणार आहे. शैक्षणिक पात्रता तुम्हाला 30 लागणार आहे. संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा 14पेक्षा कमी नसावा आणि 30पेक्षा जास्त नसावं. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 10वं पद पाहून घ्या, इलेक्ट्रिशियन. तर पदसंख्या विद्यार्थी मित्रांनो यात सर्वात जास्त आहे.
100 पदसंख्या असणार आहे, 100 जागा असणार आहे आणि प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष. विद्यावेतन विद्यार्थी मित्रांनो 9,000 ते 10,000 दरम्यान असणार आहे. शैक्षणिक अर्हता तुम्हाला त्या क्षेत्रातनी ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा 14पेक्षा कमी नसावा, 30पेक्षा जास्त नसावा. त्यानंतर 11वा पद पाहून घ्या, फिटरचा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 30 पदसंख्या असणार आहे. 1 वर्षाचा कालावधी असणार आहे प्रशिक्षणाचा. त्यानंतर 9,000 ते 10,000 दरम्यान तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आणि वयोमर्यादा ही सारखीच असणार आहे. त्यानंतर 12वं पद असणार आहे टर्नरचं, 10 जागा असणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष असणार आहे. विद्यावेतन विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 9,000 ते 10,000च्या दरम्यान असणार आहे. शैक्षणिक पात्रता म्हणजे संबंधित क्षेत्रात ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा तुमची सारखीच असणार आहे. त्यानंतर 13वं आणि शेवटचं पद असणार आहे विद्यार्थी मित्रांनो कार्पेंटर वूड वर्क टेक्निशियन. तर विद्यार्थी मित्रांनो पदसंख्या 10 असणार आहे आणि प्रशिक्षणाचा कालावधी 1 वर्ष. विद्यावेतन विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 9,000 ते 10,000 दरम्यान असणार आहे. शैक्षणिक अर्हता संबंधित क्षेत्रात तुम्हाला ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि वयोमर्यादा 11/8/2025 रोजी 14 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. जे आरक्षित प्रवर्ग आहे त्यांना आरक्षणानिहाय यात सूट असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, शिकाऊ उमेदवाराच्या निवडीकरिता काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर शिकाऊ उमेदवार निवडीकरिता पदांची विविध नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय, ND Patel road, Shingada तलाव, नाशिक येथे शनिवार, रविवार व सुट्टीचे दिवस सोडून कामकाजाच्या दिवशी 11 ते 1 वाजेपर्यंत या वेळेत 11/8/2000 पर्यंत मोफत मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येथे जाऊन अर्ज करायचे आहे आणि आजच विद्यार्थी मित्रांनो शेवटची तारीख आहे. तर शिकाऊ उमेदवार जे खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी फी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 500 रुपये अधिक 90 GST सह विद्यार्थी मित्रांनो एकूण 590. मागासवर्गीयासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण फी GST धरून 295 रुपये असे राहील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही शुल्क भरता ते नॉन रिफंडेबल असणार आहे, तुम्हाला ते वापस मिळणार नाही, याची तुम्ही दखल घेतली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे पैसे भरायचे आहे इथे बँकेचा तपशील दिलेला आहे, तुम्ही बारकाईने पाहून घ्याल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा अर्ज करायला जाल त्यावेळेस तुम्हाला जातीचा प्रमाणपत्र, जातीच्या प्रमाणपत्राची झेरॉक्स घेऊन येणे सोबत गरजेचे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बाकीची माहिती दिलेली आहे, वाचून घ्याल व्हिडिओ थांबून. व्हिडिओ फार मोठा होणार आहे जर सर्व माहिती बारकाईने सांगतो म्हटलं तर. आणि विद्यार्थी मित्रांनो, ITI उत्तीर्ण उमेदवारांनी www.apprenticeship government in India या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करून त्याची प्रिंट काढून, ते जे अप्लाय केला तुम्ही त्याची प्रिंट काढून अर्जासोबत जोडणे अनिवार्य असणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, बाकीची माहिती तुम्ही बारकाईने वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभागाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजची 11 तारीख, आजच शेवटची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून तुम्ही जर पात्रताधारक असाल तर नक्कीच अर्ज करा, आज शेवटचा दिवस आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नोकरी संदर्भात व्हिडिओ पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.